तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सडका. तू म्हणशील पैसा अडका, हा इथेच राहील सडका. मेल्यावरती आपुल्या बरोबर मातीचा एक मडका. मेल्यावरती आपुल्या बरोबर मातीचा एक मडका. घे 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 हरिनाम घे, घे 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 हरिनाम घे. माया सारी सोडून दे, हात लावुनी नशिबाला का रडतोस ढाई ढाई. संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. घे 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 हरिनाम घे, घे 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 हरिनाम घे. माया सारी सोडून दे, हात लावुनी नशिबाला का रडतोस ढाई ढाई. संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.